शिंदे साहेबांच्या कामाची पोच किंवा सर्टिफिकेट त्यांनी आम्हाला द्यायची आवश्यकता नाही नोंदी निघाल्याच्या नंतर प्रमाणपत्र दिलं जात नाही विनाकारण धरायचं फडवीस साहेब आम्ही किती धरावा काय संकट उभार माहिती काय त्याला काय नावे लागतो माझ्यावर देखील त्यांनी टीका केलेली आहे पण मला असं वाटतं की त्यांच्यावर टीका करून त्यांना आम्हाला मोठं करायचं नाही सगळ्यात प्रथम अगोदर ते छत्रपती भवनला सदिच्या शुभेच्छा भेट द्यायसाठी आले होते त्याबद्दल सामंत मनापासून अगोदर आभार मानला आले पण आल्यावर माझं जे कार्य समाजासाठी उभा आहे ते ते मी अगोदर बोलणार त्यामुळे विनंती केली की गॅजेटर तीनही लागू करू म्हणले होते तात्काळ फडणवीस साहेबांनी त्यांचे प्रतिनिधी तीस जानेवारीला अंतर्वलीत पाठवून उपोषण सोडायला लावलं आणि केसेस पण पूर्ण मागं घेऊ हेही सांगितलं त्यांनी शिंदे समिती आ, काम सांगितलं होतं माझ्या मतानं शिंदे समिती काम करत नाही काही अधिकारी महाराष्ट्रातले नोंदी सापडलेले असूनही देत नाहीत काही अधिकारी नोंदीचं रेकॉर्ड शोधत नाहीये हे तीन गंभीर प्रश्न आहेत चौथा प्रश्न याच्यात असा आहे की नोंदी निघाल्याच्या नंतर कोणबी प्रमाणपत्र दिलं जात नाही विनाकारण वेटीच धरायचं काही जातीय वादाने भरभटलेले काही अधिकारी आहेत काही मनानच म्हणतायत की चला लेकराचा कल्याण होत आहे मंदाय व्हॅलिडिटी पण देत नाहीये आणि ती मात्र तक्रार त्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांकडे त्यांना महाराष्ट्रातले जेवढे जेवढे अधिकारी आमचे लोक सांगतील आता हे जाणून बुजून मराठा समाजाच्या कुणबी नोंदी शोधायला प्रमाणपत्र द्यायला टाळाटाळ करतात यांच्या नावं देऊन त्यांना निलंबित करण्यासाठी आता आम्ही मागणी लावून धरणार आहे ती सुद्धा हेही सांगितलं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दलही त्यांना सांगितलं आता तीस एप्रिलला त्यांची मुदत पूर्ण होईल तरी हालचाल नाही मग तुम्ही मराठ्यांची नाराजी अंगावर घेऊन मराठ्यांचा जो संयम आहे तो सुटू देऊ नका हे मात्र मी सामंत मंत्री महोदय सामंत साहेबाजवळ निरोप दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांसाठी दिलेला आहे कारण आमचे सुद्धा काही संयमाची परिश्रम आहे काही मर्यादा येत राहतो त्याला सुद्धा आज पाहुणे दोन वर्षे उलटून गेले तर आम्ही आंदोलन करतोय किती संयम असायला पाहिजे आमच्याला शेवटी आता ऍडमिशन येणार आहे जून मध्ये तुम्ही जर गेजेटेर लागू नाही केले भरत्या होणाऱ्या त्याच्यात आम्हाला कामाला नाही आलं तर मग मात्र आमचा संयम सुटला तर त्याला कारणीभूत आणि जबाबदार मुख्यमंत्री फडणवीस साहेब असणार तर त्यांनी सांगितलं की आम्ही तेवीस तारखेला मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दोन उपमुख्यमंत्री साहेबांकडे कर जातो कारण त्यांच्या गांभीर्य लक्षात येतं कारण ते पहिल्यापासून या ही जी आमचं आंदोलन सुरू आहे पहिल्यापासून शंभूराजे साहेब असतील देसाई साहेब असतील सामंत साहेब असतील हे पहिल्यापासून हे बघतायत आहेत भुमरे मामा असतील आता नवीन नवीन समाजाचं सा काम सांगितल्याबरोबर हे तीन चार मंत्री महोदय कायम करतायत शेलर साहेब सर असतील शेलर साहेब मोळ साहेब असतील हे समाजाचं काम सांगितलं गरीबाचं की लगेच करतायत मला वाटतं तसंच मुख्यमंत्री साहेबांनी करायला काय हरकत आहे गॅजे टेर देऊन गोरगरीबांचं कल्याण करायला हरकत काय शेवटी पण मी संयम सांगितला संयमाला काय मर्यादा असतात आता आमचाही संयम सुटू शकतो ना विलाज जर आम्हाला वेळ पडली काही होऊ शकतं मुंबईत यायची वेळ आली तर तेही होऊ शकतं राज्यव्यापी आंदोलन करायचं म्हणलं बैठक घेऊन ते होऊ शकतं काहीही होऊ शकतं पण ते आता तीस तारखेच्या नंतर आता सामंत साहेबांवरती त्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांवरती पुन्हा एकदा विश्वास ठेवू ते आमच्या गोरगरीबांचे सगळे प्रश्न सोडवतील म्हणजे पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की तीनही गॅजेटर हैदराबाद गॅजेटच सगळ्या केसेस शिंदे समिती काम सुरू तिने कृतित केलं पाहिजे अधिकृतपणानं ते व्हॅलिटी देणं ताबडतोब सुरू केलं पाहिजे अधिकाऱ्यांना मुख्यमंत्री नाशा आदेश दिले पाहिजे कोण नोंद सापडली की लगेच देऊन टाक प्रमाणपत्र त्यांना व्हॅलिडिटी पाहिजे का लगेच देऊन टाक आदेश काढले पाहिजे हे आमच्या मागण्या आहेत तुम्ही का रोखता सहा सहा महिने तीन तीन, तीन महिने दोन दोन महिने पोरांचे वाटप होतील ना ते हे जे मूळ मागण्या आहेत ना जे अधिकारी टाळाटाळ करते त्यांना निलंबित फडणवीस साहेबांनी केलं पाहिजे वाट बघू आम्ही तीस तारखेपर्यंत नाही केलं तर शेवटी मर्यादा आहेत आम्हाला सुद्धा संयम किती धरावा हे मात्र फडणवीस साहेबांना सांगतो फडवीस साहेब आम्ही संयम किती धरावा समाजाने तरी संयम किती धरायचा आमच्या पोरांचं जर वाटलंच होणार असलं तर आम्ही संयम आमचा ढळल ढळला तर धलल, तुमच्यामुळे ढळला जबाबदार तुम्ही नाही आता चर्चेच मला नाही सांगायचं पण माझं सगळं उघड असत कारण सात करोड समाज मराठा लहान नाही याला तर कोणाला डावता येणार नाही ना फडणवीसांना ना कोणाला ना कोणाला त्यांना मुख्यमंत्री मराठ्यांमुळेच मिळालेलं त्यांनीच उलट मराठीशी बेमानी करून परंतु त्या दृष्टिकोनातून सामंत साहेब नाही आलेले ते इकडंच आले होते दौऱ्यावरती आणि त्या निमित्ताने काही गोष्टीवर चर्चा झाली पण असं नाही की ते कुठं त्यांचं आहे खंबीर येत्या गोष्टी नाही ते उघडच केली मी पहिल्यापासूनच मीडिया समोरच करतो बाबा काही गोष्टीवर म्हणजे आरक्षणाच्या कारण मी नाही नाही मी मीडिया सोडून बोलतच नाही कोणाचे भेटले तरी भाजपाचे मंत्री भेटले तरी तीच चर्चा करतो काँग्रेसचे भेटले तरी तेच करतो बसरामाचे भेटले तरी तेच करतो शिवसेनेचे भेटले तरी तीच करतो कोणाचेही भेटले तरी आपण चर्चा तीच करतो कारण आपल्याला समाज सोडून दुसरं काही कळतच नाही कारण ते निरोप घेऊन मात्र तेवीस तारखेपर्यंत गेलेत या महाराष्ट्रातल्या समाजाला आनंद होईल मिळल असं काम सामंत साहेबांनी दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या माध्यमातून करून मराठ्यांच्या सगळ्या मागण्या आठव्यात त्या सोडवाव्यात ही विनंती आहे आणि सोडल्या तो खूप आनंदाचा दिवस आहे नाही सोडल्या काय संकट उभा राहील मग नाही माहिती होऊ दे काय त्याला काय नावे लागेल नाही खरं आहे मी अचानकच आलो मी बीडच्या दौऱ्यावर होतो बीडला आमच्या विभागाची उद्योग परिषद होती आणि खासदार संदीपान साहेब देखील माझ्यासोबत होते आम्ही दोघांनी चौकशी केल्यानंतर कळलं की सन्माननीय मनोजजी छत्रपती भवनला आहेत आणि मला असं वाटतं की काही राजकारणाच्या पलीकडेचे देखील संबंध असतात आणि त्या मैत्रीत्वाच्या भावनेपोटीच मी त्यांना भेटायला आलो इथं आल्यानंतर मैत्रीपूर्वक जरी भेट असली तरी त्यांनी त्यांच्या मागण्या मला सांगितलेल्या आहेत आणि तेवीस तारखेला मी असेन मामा असतील आमचे राजेंद्रजी असतील आम्ही मुख्यमंत्री मोदयांशी बोलणार आहोत आम्ही एक एकनाथ शिंदेसाहेबांशी बोलणार आहोत आणि उपोषण सोडवताना ज्या काही शासनानं काही गोष्टी सांगितलेल्या होत्या त्याचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत एवढेच विषय झाला कुठेही बंद खोलीमध्ये चर्चा झाली नाही जाहीरपणानं ना आम्ही बोललो आणि आता आम्ही तिघेही तुमच्यासमोर जाहीरपणानं बोलतोय त्याच्यामुळे त्यांनी सांगितलेल्या बाबींचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत तेवढी चर्चा झाली मी या आंदोलनामध्ये पहिल्यापासून आहे मनोजजींच्या संपर्कात आहे मला असं वाटतं की त्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या सरकारच्या नोंदी नोंदणीमध्ये आहे त्याच्यामुळे परत पुन्हा एकदा सांगण्याची काही आवश्यकता नाही त्या ते तेवी ते ते संदर्भात तेवीस तारखेला आम्ही भेट घेणार या सगळ्या सगळ्या मागण्या मी तेच सांगतो मी सगळ्या मागण्या सांगितल्या चार मागण्या ज्या आहेत त्याची नोंद आमच्याकडे आहे ती मनोजजींबरोबर चर्चा झालेली आहे आणि त्याचा पाठपुरावा आम्ही करणार आहोत सांगितलं ना तेवीस तारखेला खासदार संदीपान मुंबरे साहेब मुंबईमध्ये आहेत मी संदीपान मुंबरे साहेब आणि आलेले आमचे सर्व सहकारी तेवीस तारखेला आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची देखील भेट घेणार मी राजकारणाच्या पलीकडे जाऊन संबंध जपणार आहे आणि मामाने ज्यावेळी मला सांगितलं की मनोज या परिसरामध्ये आहेत मला असं वाटतं की राजकारणाच्या पलीकडे जाऊन प्रत्येक वेळी कामासाठीच भेटलं पाहिजे असं नाही ना हे जे सांगतात ते फक्त कामासाठी भेटतात आणि कामाच्या पलीकडे जाऊन जाहीरपणाने आम्ही भेटलेलो आणि शिंदे साहेबांच्या कामाची पोचपावती किंवा सर्टिफिकेट त्यांनी आम्हाला द्यायची आवश्यकता नाही हे देखील बोलले की मी काल राज ठाकरे साहेबांच्या इथं होतो ते माझ्यावर देखील त्यांनी टीका केलेली आहे पण मला असं वाटतं की त्यांच्यावर टीका करून त्यांना आम्हाला मोठं करायचं नाही त्यांच्याकडे जे काही वीस बावीस पंधरा दहा काही शिल्लक आहेत ते त्यांनी व्यवस्थित सांभाळावे आणि तो निर्धार करावा एवढीच माझी शुभेच्छा आहे